ढनटडन धनी, अहो ही कंची भाजी आहे वळका बघू.
अरे बापरे, हम्म, मटन, चिकन, मग सुरण.
अहं, अहं. धनी, अहो हरलासा तुम्ही.
बरं, एक क्लू तर दे बघू.
क्लू बरं, वरून असते ती काट आणि आतमध्ये असते ती मधाचं साठ.
अच्छा, फणस, फणसाची भाजी आहे ना ही.
होयजी धनी, अक्षी बराबर बोलल्यासा. म्या बनवली आहे कोवळ्या फणसाची रस्सा भाजी. मंडळी, तुम्हाला बी जाणून घ्यायचं असेल ना वा कोवळ्या फणसाची रस्सा भाजी कशी बनवायची ते, चला तर मग बघूयात. इथं मी त्यासाठी साहित्यामध्ये घेतलंय एक कोवळा फणस घेतलाय, तसंच वाटण बनवण्यासाठी दोन मोठे कांदे, एक टोमॅटो, चार पाच लसूण पाकळ्या, अद्रक, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलाय, ओलं खोबरं घेतलंय, फोडणीसाठी कांदा घेतलाय, काही खडे मसाले घेतले, तमालपत्र, दालचीन, लवंग, बदाम फूल, हे लवंग आहे, बदाम फूल, हिंग, हळद, धने पावडर, जिरे पावडर आणि हे लाल तिखट. आता इथं मी एका क पॅनमध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये आपण मसाला भाजून घेऊया. म्हणजे आपण जे ग्रेव्ही बनवायची आहे त्याच्यासाठी मसाला तयार करून घेऊया. त्याच्यामध्ये घातला कांदा, कांदा थोडासा लालसर होईपर्यंत भाजायचा. तर मंडळी, आपण इथे विशेष काही असे मसाले वगैरे घेतलेले नाही आहेत, तर आपण कांदा, खोबरं आणि टोमॅटो ह्याचीच ग्रेव्ही बनवणार आहे. त्यासाठी आपण कांदा हा लालसर होईपर्यंत भाजायचा, असा सोनेरी रंग त्याला आला पाहिजे. कसं आहे ना की कांदा असा सोनेरी म्हणजे चांगला खरपूस भाजला तर आपल्या ग्रेव्हीला छान टेस्ट येते, म्हणून असा आता सोनेरी झालाय बघा. आता याच्यामध्ये घालायचा टोमॅटो. हा टोमॅटो सुद्धा चांगला भाजून घ्यायचा, हा तेलामध्ये असा अगदी सॉफ्ट झाला पाहिजे टोमॅटो, इतका भाजायचा. त्यानंतर आता घालायचे याच्यामध्ये लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची, हे सगळं एकत्र आता मिक्स करून घ्यायचं. आता टोमॅटो सुद्धा आपला चांगला भाजला, एक दोन मिनिटासाठी अजून परतून घ्यायचं. आता का नाही हा आपला कांदा आणि टोमॅटो चांगला सॉफ्ट होण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये घालायचं थोडंसं मीठ. मीठ घालून परत मिक्स करायचं आणि आता ह्याला झाकण ठेवून एक दोन मिनिटासाठी अशीच ह्याला वाफ काढून घ्यायची, म्हणजे आपला टोमॅटो आणि कांदा जो आहे तो अगदी सॉफ्ट होतो. तर बघा आता कांदा टोमॅटो आपला कसा सॉफ्ट झालाय. तर आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून थंड करून घ्यायचं आणि मग ह्याला बारीक वाटून घ्यायचं. आता याच्यामध्येच वाटायला मी खोबरं सुद्धा घालणार आहे. खोबरं भाजायची काही गरज नाही, म्हणून मी आता याच्यामध्ये खोबरं घातलंय, कोथिंबीर घातली आणि आता हे व्यवस्थित असं बारीक वाटून घ्यायचं. आता का नाही ही भाजी बनवण्यासाठी मी कोवळा फणस घेतलाय, तो कसा कापायचा दाखवते. अगोदर सुरीला तेल लावून घ्यायचं, हाताला सुद्धा तेल लावून घ्यायचं आणि मग आता हा फणस कापायचा, म्हणजे याचा जो चीक असतो तो हाताला लागत नाही. तर असं व्यवस्थित तेल लावून घेतलं.
आता हा फणस बरोबर मध्ये असा ठेवून कापायचा. हा कोवळा असल्यामुळे पटकन कापला जातो. तर काय असतं की फणसाला खूप चीक असतो आणि तो चीक एका ठिकाणी पडला की परत निघत नाही, म्हणून साठी मी खाली पेपर घेतलाय. आता याचाच एक तुकडा कापून घ्यायचा, जो काटेरी असतो तो, आणि तो असा मध्ये ठेवायचा आणि असं गोल गोल फिरवायचं. म्हणजे काय होतं, जो चीक आतमध्ये आहे ना तो सगळा बाहेर निघतो आणि मग फणसाला आतमध्ये चिरल्यानंतर चीक येत नाही. तर आता मी हे दोन्ही तुकड्यांचा असंच फिरवून सगळा चीक काढून घेते. शिवाय तो इथं तिथं लागून चिकटत सुद्धा नाही. असा काढून घेतला की, म्हणून हे असं काढून घ्यायचं, साईडला ठेवायचं आणि आता ह्याचे तुकडे करून घ्यायचे. तर आता याचे मी छोटे छोटे असे तुकडे करून घेणार. मधून एक भाग केला. आपल्याला जेवढे छोटे पाहिजेत का नाही तेवढे करू शकता. फणस सुद्धा असा छान कोवळा पाहिजे, आतमध्ये असा हिरवा पाहिजे, आतमध्ये काळा झालेला नसावा. त्यासाठी काय करायचं, फणस झाडावरून काढल्यानंतर एक दोन दिवसात लगेच आपण ह्याची भाजी बनवायला घ्यायची. जास्त दिवस ठेवलात तर तो आतमध्ये काळा होतो. तर आता याला थोडासा लिंबू चोळून घ्यायचा, म्हणजे हा फणस काळा पडत नाही आणि याच्या फोडी हिरव्यागार तशाच राहतात. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या फोडींना लिंबू चोळून घेतलाय. आणि आता काय करायचं, एका फोडीचे दोन तुकडे करायचे. त्यानंतर हा जो काटेरी भाग असतो तो असा कापून टाकायचा. जेवढा भाग कडक लागतो का नाही तो पूर्ण कापायचा आणि जो मऊ असतो तोच भाग ठेवायचा. तर आता हा अशा पद्धतीने मी सगळं काटे काढून घेतले बघा, आणि त्याचे तुकडे करून मग बटाट्यासारखे आपण फोडी करून घ्यायच्या. हा काटेरी भाग पूर्ण काढायचा आणि मग ह्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. इकडे एका कढईमध्ये मी तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये खडे मसाले घालायचे. तमालपत्र घातलं, दालचिनी घातलं, लवंग घातली आणि आता हे परतून घ्यायचं. थोडासा याचा चांगला स्मेल लागला पाहिजे. थोडासा कलर बदलला की आपण फोडणीसाठी कांदा घालायचा आणि कांदा पण चांगला सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर आता हलवून हलवून आपण कांदा व्यवस्थित असा सोनेरी होईपर्यंत भाजून घेऊया. कांदा छान भाजला तरच आपल्या भाजीला टेस्ट येते. आता जे आपण मसाले काढले होते, धने जिरे पावडर, लाल तिखट, हिंग, हळद, हे सगळे मसाले त्याच्यामध्ये घालून मसाले पण चांगले भाजून घ्यायचे. आणि आता जे आपण वाटण बनवलं होतं का नाही टोमॅटो कांद्याचं, ते वाटण ह्याच्यामध्ये घालायचं. ते वाटणसुद्धा छान असं परतून घ्यायचं मसाल्यामध्ये वगैरे, त्याला असं तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. आता हा मसाला खूप घट्ट वाटतोय म्हणून मी थोडंसं पाणी घातलं. आता याच्यामध्ये मसाले छान असे परतून घेणार, तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. आणि मसाला असा नीट भाजला की आपण थोडंसं याच्यामध्ये पाणी घालायचं आणि एक उकळी काढून घ्यायची. चवीनुसार मीठ घालायचं. आता झाकण ठेवून दोन मिनिटं ही ग्रेव्ही अशी शिजू द्यायची. तोपर्यंत आपण फणसाचे तुकडे इथं धुवून घेतलेत, ते एका जाळीवर काढून घ्यायचे.
बघा, आपले फणसाचे तुकडे अजिबात काळे पडलेले नाहीत. तर हे आता छान पाणी निथळून घेतलं. एका पॅनमध्ये तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये हे फणसाचे तुकडे भाजून घ्यायचे. असं जर का तेलामध्ये भाजला तर त्याला छान असा खुसखुशीतपणा येतो, शिवाय त्याला वेगळीच अशी टेस्ट येते. ही कशाची भाजी आहे हेच कुणाला कळत नाही, हे फणस आहे असं कुणाला वाटतच नाही. तर हे छान असे तुकडे थोडेसे रंग चेंज होईपर्यंत भाजल्यानंतर आपण ह्या ग्रेव्हीमध्ये ते तुकडे घालायचे. हे बघा, आणि आता ह्याला शिजू द्यायचं. काय होतं, तेलामध्ये हे फणस भाजल्यानंतर तो खुसखुशीत होतो आणि मग त्याच्यामध्ये आतमध्ये छान ग्रेव्ही जाते आणि शिजले जातं. आता झाकण ठेवून याला चांगलं शिजू द्यायचं. एक सात ते दहा मिनिटं लागतात हे फणस शिजायला. तर याच्यामध्ये आपण चमचा किंवा चाकूने दाबून बघायचं फणस आपला शिजलाय का. तो अगदी खुसखुशीतपणे म्हणजे अगदी सहज आत जात असेल, त्याचे दोन तुकडे होत असतील तर आपला फणस शिजलाय म्हणायचा. जसं आपण बटाटा चेक करतो सेम तसंच चेक करायचं. हे बघा, ह्याचे तुकडे होतात म्हणजे हा व्यवस्थित शिजलाय. जर असं वाटत असेल की ग्रेव्ही थोडीशी पातळ पाहिजे तर अजून थोडंसं पाणी टाकून एकदा हलवून घ्यायचं. वरून कोथिंबीर भुरभुरायची आणि आपली खाण्यासाठी रेडी झाली कोवळ्या फणसाची रस्सा भाजी.
बायको, भाजी खूपच टेस्टी लागते बरं. असं कळतच नाही की कशाची भाजी आहे. नॉनव्हेजचाच एखादा प्रकार असेल असं वाटतं बघ.
धनी हाय का नाही लय भारी. तर मंडळी, तुम्ही बी अशी कोवळ्या फणसाची भाजी नक्की बनवून बघा. तुम्ही का नाही कोकणातले असाल तर तुम्हाला फणस लगेचच मिळेल, पण तुम्ही जर का शहरात राहत असाल तरी सुद्धा तुम्हाला भाजी मार्केटमध्ये कोवळा फणस मिळून जाईल. तुम्ही सुद्धा अशी भाजी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी घेऊन. तवरता राम राम.
राम राम.